Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे भव्य संगीतमय श्रीराम कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचे दिंडी सोहळा संपन्न. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे कन्हैया महाराज देवस्थान ट्रस्ट, नवनाथ मंदिर व समस्त गावकरी मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भव्य संगीतमय श्रीराम कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाचे कथावाचक स्वामी श्री जनार्दन हरिजी महाराज हे होते. सात दिवसात वेगवेगळ्या कीर्तनकारांचे कीर्तन झाले होते. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत कान्होबा महाराज देवकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर बारा ते चार महाप्रसाद होता. त्यानंतर संध्याकाळी पाच ते आठ भव्य दिंडी सोहळा काढण्यात आला. या दिंडी सोहळ्याला नवनाथ मंदिरापासून सुरुवात झाली. हा दिंडी सोहळा नवनाथ मंदिर बस स्टँड कॉलनी येथून पाटीलवाड्यातून पुन्हा नवनाथ मंदिरात दिंडी सोहळा नेण्यात आला. हा दिंडी सोहळा नवनाथ मंदिरात समाप्त करण्यात आला. या दिंडी सोहळ्यात भाविकांनी पावल्या खेळल्या. यावेळी भाविक भक्त उपस्थित होते. भाविक भक्तांनी दिंडीचा लाभ घेतला. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.